दादा, चल ना माझ्यावर क्रिकेट खेळायला, कोण नाही.
अरे जाऊया रे, थांब रे.
दादा, मोबाईलवर बसू नको, चल.
हो जाऊया, चल. क्रिकेटचं वेड या आत्ताच्या लहान मुलांकडनं पाहायला भेटतं आणि खरंच तुम्ही जर आता या लहान मुलांना टाईम दिलात तर खूपच चांगलं होईल, कारण आताची पिढी तर मोबाईलवरच असते, त्याच्यामुळे ह्यांना तुम्ही टाईम द्या, खरंच यांच्यासाठी थोडा वेळ द्या आणि मोबाईल बाजूला ठेवा, ही सूचना करतोय मी तुम्हाला. कारण आता जर त्यांना आपण वेळ दिलात तर ते काहीतरी स्वतःसाठी करतील उद्या आणि भविष्यात काहीतरी बनतील. बाबू काय बनायचंय तुला?
विराट कोहली.
हा बघा, हा आता एवढा आवड आहे त्याला क्रिकेटची, तो सांगतोय मला विराट कोहली बनायचं आहे, कारण विराट कोहली सारखा कोणीच बनू शकत नाही. विराट कोहली हा विराट कोहलीच असणार आहे, तर ह्याचं स्वप्न एक विराट कोहली बनायचं आहे, तर त्याच्यासाठी मी थोडी मेहनत घेणार आहे आणि त्यासाठी काहीतरी छोटासा जुगाड करणार आहे. तुम्ही पहा, नक्की व्हिडिओ पहा, खूप इंटरेस्टिंग असणार आहे. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. तर मी आणि बाबू आता चाललोय एक वेगळाच जुगाड करायला क्रिकेटसाठी, तर तुम्ही पाहू शकताय. बस अरो इकडे, तो माझा शूज घेऊन ये इकडे. तर आता काय मला वेळ नाही भेटत, माझे शूज होते, मी पण खेळायचो आणि आता खेळायला मला वेळ नाही भेटत, त्याच्यामुळे बाबूसाठी मी माझा सॉक्स वापरणार आहे प्रॅक्टिससाठी. आणि तुम्ही पण हा जुगाड करा. बाबू आता आपल्याला सॉक्स भेटलाय, बॉल पण आहे तुझ्याकडे, आता आपल्याला दोरी लागणार आहे, घेऊन ये पटकन. प्ले कर शकताय तुम्ही. आणि त्यातूनच आपल्याला जुगाड करायचा आहे थोडा, तर त्यामध्ये बॉल टाकलाय, बघ पाहू शकताय तुम्ही. तर आपण आता दोरी बांधणार आहोत त्याला गच्च, कारण प्रॅक्टिस करताना सुटली नाही पाहिजे अजिबात. त्याला गच्च दोरी बांधले म्हणजे प्रॅक्टिस करताना अडचण नाही येणार विराट कोहलीला. बस आपण दोरीने आता बांधून घेणार आहोत वरती, पाहू शकताय तुम्ही. बघ बाबू, ओके, अजून खाली घेऊ, बस ना. क्रिकेटची आवड बाकी काय नाही, क्रिकेटचं प्रेम एवढं आहे क्रिकेटवर आमचं, खूप काही करावं लागतं क्रिकेटसाठी, दिवस रात्र मेहनत पण करावी लागते. असंच एका दिवसात कोण यशस्वी होत नाही क्रिकेटमध्ये.
खुश ना? बापरे, ओ षटकार मार. सिक्स सिक्स षटकार सिक्स. ओ हो हो हो. मित्रांनो, तुम्हाला बोललोच होतो आपला व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि व्हिडिओ पण खूप इंटरेस्टिंग झालाय, मजेदार झालाय. तर तुम्ही पण आपल्या मुलांसाठी ल- जुगाड करा घरगुती, पाहू शकताय तुम्ही. आणि क्रिकेटचं प्रेम आणि क्रिकेटची आवड हे तुम्ही आ- या दृष्टिकोनातून पाहू शकताय. खरंच अं, याला पण क्रिकेटची खूप आवड आहे, ह्याला पण क्रिकेटची खूप आवड आहे. असेच हे सितारे मोठे होतील, क्रिकेटमधून अं, नाव आपलं करतील, क्रिकेट माध्यमातून पुढे जातील, असंच आमचं आश्वासन आहे नक्कीच. Thank you. आणि आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.